माझा त्याच्याच अनुषंगाने एक अनुभव सिद्ध असा प्रश्न आहे आणि तो असा आहे की हे सगळं ना हाके साहेब स्टुडिओत बोलणं खूप सोपं असतं. ओबीसी ज्या वेळेला प्रत्यक्ष गावगाड्यामध्ये तिथल्या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात उभा राहू पाहतो तेव्हा एक तर त्याला चिरडून टाकलं जातं किंवा दोन तो उभं राहण्याची हिंमत करत नाही. आणि जर अशा प्रकारच्या प्रतिक्रिया येणार असतील तर निवडणुकीत जिथे मताला किंमत आहे, बहुमताचा आदर आहे, तिथे ओबीसी आपलं मत मांडू तरी कसं शकेल?
हीच परिस्थिती मी आयोगाचा राजीनामा दिला त्यावेळी मी स्टुडिओमधून जवळजवळ 5 ते 6 दिवस ट्रेंडिंगला माझ्या मुलाखती होत्या किंवा मीडियानं दाखवण्याचा प्रयत्न केला. पण मी ज्यावेळी उपोषणाला बसलो त्यावेळी या महाराष्ट्रातल्या गावगाड्यामधल्या तांड्यावरून, वस्त्यावरून, पाड्यावरून बलुतेदार, अलुतेदार, पंचकर्मी हर एक माणूस आपलं शिष्टमंडळ घेऊन येत होता. तरुणांनी हे आंदोलन हे अंगावरती घेतलं होतं. तिथं ऊसतोड मजुरांच्या, ऊसतोड कामगारांच्या 50-50 ट्रॅक्टरची रॅली माझ्या आंदोलनाकडे येत होती. आणि ज्यावेळी उपोषण संपलं त्यावेळी आम्ही ज्यावेळी ऊर्जास्थळांना भेटी देण्याचं काम केलं त्यावेळी रात्रीच्या 2 वाजता, 3 वाजता, 4 वाजता, 5 वाजता, 5:30 वाजेपर्यंत गावातल्या एवढ्या अर्ध्या रात्रीसुद्धा लोक 1000, 2000, 5000चा समुदाय प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गावाच्या वेशीवर थांबलेला होता.